amravati तालुक्यातील खानापूर येथील रहिवासी पल्लवी गोवर्धन अजमेरे या तरुणीने अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये maharashtra लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत यश मिळवले. तिच्या या यशाबद्दल काँग्रेसच्या नेत्या आमदार ॲडव्होकेट yashomatithakur यांनी पल्लवीसह तिच्या आईचा सत्कार केला.
amravati तालुक्यातील खानापूर येथील पल्लवी गोवर्धन अजमरे या तरुणीने अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत परिश्रम घेत maharashtra लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत घवघवीत यश मिळवले आहे. पल्लवी अजमिरे हिचे कनिष्ठ अभियंता म्हणून गोंदिया येथे निवड झाली आहे. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत पल्लवीच्या आईने पल्लवीचा सांभाळ करीत तिला शिक्षण दिले आणि स्पर्धा परीक्षा योग्य परिश्रम घेण्यासाठी बळ दिले. ग्रामीण भागातील तरुण तरुणी आता सरकारी सेवेत दाखल होण्यासाठी अतिशय परिश्रम घेऊन अभ्यास करतात आणि यशाला गवसणी घालतात. हे चित्र खूप आशादायक असल्याची प्रतिक्रिया यावेळी ॲडव्होकेट yashomatithakur यांनी व्यक्त केली. ग्रामीण भागातून संघर्ष करून शासकीय सेवेत येणारे तरुण तरुणी निश्चितच प्रामाणिकपणे आपली सेवा बजावतील आणि राज्याला प्रगतीपथावर नेतील असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. आमदार ॲडव्होकेट yashomatithakur यांनी पल्लवी अजमरे आणि तिच्या आईचा यावेळी सत्कार करून त्यांचा गौरव केला. तसेच पल्लवी अजमरे हिच्या पुढील वाटचालीसाठी तिला शुभेच्छा दिल्या.